नमस्कार. विधानसभा निवडणुकीमध्ये पराभव झाल्यानंतर राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षामध्ये नाराजीचं सत्र सुरू झालं. पराभवाचं कारण किंवा पराभवाचं खापर हे दुसऱ्यांवर फोडण्याऐवजी अंतर्गत पक्षामधील अंतर्गत वादच समोर येऊ लागला. सरळ सांगत झालं तर पराभवाला कारणीभूत जयंत पाटील आहेत असं पक्षामधूनच कुजबूज सुरू झाली. आता एक दोन दिवसापूर्वीच शरद पवार यांच्या पक्षाची दिल्लीमध्ये राष्ट्रीय कार्यकारिणीची बैठक पार पडली. आता या बैठकीत पक्षाच्या झालेल्या पराभवाविषयी चर्चा करण्यात आली. पराभवाच्या चर्चेच्या माध्यमातून प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांच्यावरच अप्रत्यक्षपणे निशाणा साधण्यात आला अशी चर्चा होत आहे. आता मिळालेल्या माहितीनुसार ज्या ज्या राज्यात पराभव झालेला आहे तिथल्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी राजीनामा द्यावा किंवा आधीच दिला पाहिजे होता अशी भूमिका तिथे महत्त्वाच्या नेत्यांनी मांडली आहे अशी बातमी सध्या समोर येते. त्यामुळे पराभवाची चर्चा हा फक्त एक बहाणा आहे, जयंत पाटील यांच्यावरच एक निशाणा आहे अशी सध्या चर्चा होताना दिसते. आपल्याला माहीतच आहे की विधानसभा निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार यांचा पक्षाचा पराभव झाला, परंतु तरीही जयंत पाटील प्रदेशाध्यक्षपदी कायम होते. त्यात जयंत पाटील आणि रोहित पवार यांच्यामधील वाद काही लपून राहिलेला नाहीये. भरपूर वेळेस उघडपणे टीका, उत्तर प्रतिउत्तर दोघे करताना आपल्याला दिसतात. आता मागे जी बैठक झाली होती त्यामध्ये सुद्धा भरपूर चर्चा रंगली होती की रोहित पवार यांना राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार या पक्षाचा प्रदेशाध्यक्ष करा अशी भरपूर चर्चा रंगली होती. आणि या बाजूने जर बघितलं तर जयंत पाटील नाराज आहेत. जयंत पाटील हे शरद पवार यांची साथ सोडणार. जयंत पाटील यांची महायुतीसोबत वाढलेली जवळीक, आत्ताच काही दिवसांपूर्वीच जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यामध्ये बंद दारावर चर्चा झाली. 1 ते 1.5 तास ही चर्चा रंगली. तर विविध गोष्टी सध्या समोर येत आहे की जयंत पाटील शरद पवार यांची साथ सोडून BJP किंवा अजित पवार यांच्याकडे जाऊ शकतात. तर भरपूर चर्चा सध्या रंगताना दिसते. आता नक्कीच सुप्रिया सुळे यांनी स्पष्टीकरण दिलं, म्हणजे ते बंद दारावर चर्चा झाली, जयंत पाटील आणि अजित पवार यांच्यामध्ये जी चर्चा झाली त्याबाबत सुप्रिया सुळे म्हणाल्या की सगळेच भेटतात, सगळ्या पक्षाचे सगळेच भेटत असतात, भेटण्यात काही गैर नाही. त्यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे. परंतु जयंत पाटील हे नाराज असल्याची बातमी नेहमी सध्या समोर येते. तुम्हाला काय वाटतं, जयंत पाटील हे शरद पवार यांची साथ सोडणार का? येणाऱ्या काळामध्ये जयंत पाटील हे दादांसोबत आपल्याला दिसणार का? कमेंट करून नक्की सांगा. बाकी माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.